नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय आहे लोक आपल्याबरोबर वाईट का वागतात? आपण कितीही चांगलं वागलो तरी लोक आपल्याबरोबर वाईट का वागतात बरे? त्याचं असं कारण आहे, first impression is last impression असं म्हणतात. समोरचा माणूस आपल्याला ज्या चष्म्यातून पाहतो तसाच तो आपल्यासोबत वागत असतो. त्यामुळे लोकांसोबत वागताना आणि बोलताना विचार करून बोलत जा आणि चांगले वागत जा. तरीसुद्धा लोक नावे ठेवत असतील तर हे करा. तुम्ही म्हणाल चष्मा नेमके तरी काय? तुम्हाला सांगते, सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही लोकांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊच नका. कारण लोकांचे कामच आहे ते दुसऱ्यांना नावे ठेवणे. आपण काय करतो, लोकांचा जास्त विचार करत असतो. आपण एखादे चांगले काम करताना विचार करतो, हे जर चुकले तर लोक आपल्याला काय म्हणतील बरे, नावे ठेवतील, याचा जास्त विचार करतो आणि टेन्शन घेत राहतो. तर तुम्हाला त्याच त्याचे एक साधे उदाहरण सांगते. एका गावात रामा नावाचा शेतकरी राहत होता. तो सर्वांसोबत चांगला वागत बोलत असे, पण तरीही काही लोक त्याला वेड्यात काढत असत, त्याच्याशी चांगले वागत बोलत नसत. तरीसुद्धा हा सर्वांसोबत चांगलाच वागत असे. एक दिवस त्याच्या मनात विचार आला, आपण आपण सर्वांसोबत चांगले वागून सुद्धा लोक आपल्याबरोबर चांगले वागत नाहीत, मग आपण तरी का त्यांच्यासोबत चांगले वागायचे, का चांगले बोलायचे? व पण वाईट वागणे हा त्याच्या स्वभावातच नसते. त्याला समजले. शेजारच्या गावात एक साधू महाराज राहतात. तो त्यांच्याकडे गेला व आपली सर्व कहाणी त्याने साधू महाराजांना सांगितली. मग साधू महाराजांनी त्याला एक खडा दिला व सांगितले, तुमच्या गावामध्ये जो हुशार आणि हुशार कारागीर असेल त्याला हा हा खडा दाखव आणि याची किंमत विचार. तो खडा घेऊन गेला व सांगितले त्याला, हा खडा विकू नको. मग रामा नावाचा शेतकरी तो खडा घेऊन एका व्यापाऱ्याकडे जातो व खडा दाखवतो व तो व्यापारी त्या खड्याची किंमत सांग वीस हजार रुपये सांगतो. तर तो सांगतो, मी परत येईल. नंतर रामा त्या ठिकाणाहून निघून जातो आणि तो जातो सोनाराकडे. सोनाराला तो खडा दाखवतो व तो सोनारा त्या खड्याची किंमत विचारतो. सोनार त्याला एक लाख रुपये सांगतो. तर तो रामा म्हणतो, मी परत तुमच्याकडे येईल. तर त्याला आश्चर्य वाटते. व्यापाऱ्यांनी त्याची किंमत
वीस हजार रुपये.
सोनारांनी त्याची एक लाख रुपये किंमत सांगितली असते.
नंतर तो हिरे व्यापाऱ्याकडे जातो आणि त्याला या खड्या दाखवतो. तेव्हा तो हिरे व्यापारी त्या खड्यावरील धूळ स्वच्छ करतो. तेव्हा तो हिरा चमचम करतो. मग त्याची किंमत तो दोन लाख रुपये सांगतो. तेव्हा रामा त्या हि हिरे व्यापाऱ्याला सांगतो, मी परत तुमच्याकडे येईल. आणि तो त्या साधू महाराजांकडे जातो व घडलेली सर्व हकीकत सांगतो. तेव्हा त्याला साधू महाराज सांगतात, या सर्व लोकांनी आपापल्या नजरेतून त्याची पारख केली आणि तुला तुझी किंमत सांगितली. तसेच तुझे तसेच आहे. सर्वजण आपापल्या नजरेतून पाहतात आणि कमी लेखतात. तुझ्यातील कौशल्य पारखणारा अजून तरी तुला भेटलाच नाही. त्यामुळे तू लोकांचा जास्त विचार करून स्वतःला कमी लेखू नको. तुझे तुझे नीट कर्म करत जा, त्याचे तुला फळ नक्की मिळेल. तर तुमच्या लक्षात आले का? त्या खड्याची किंमत करणारे ज्यांनी जसा चष्मा घातला आहे तसे त्यांनी सांगितले, तसेच तुमचे आमचेही तसेच आहे. जेव्हा आपण पहिल्यांदा भेटतो तसंच त्यांनी चष्मा घातलेला असतो, तो शेवटीपर्यंत तसाच राहतो. आपल्या आपल्याला ज्या नजरेतून पाहतात ते तसेच वागतात. त्यामुळे तुम्ही लोकांची काळजी करून टेन्शन घेऊ नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुम्ही तुमचे कर्म निस्वार्थपणे करा, फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि तुमची ओळख चांगल्या लोकांमध्ये होईल. वाईट कधीही लपून राहत नाही. सत्याचा विजय नेहमी होतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.